नमस्कार शेतकरी मित्रांनो, अंकुर कंपनीचं कापसाचं कीर्ती हे वाण, जे बोंडाची मलिका म्हणून ओळखलं जाणारं हे वाण आणि जवळजवळ बोंड लागणारं आणि चार ते पाच पाकळ्या, जास्तीत जास्त सत्तर टक्क्यापर्यंत पाच पाकळ्या आणि चाळीस ते पंचेचाळीस बिया असं हे वाण. तर मित्रांनो, त्याच वाणाची आपण अंकुर कंपनीच्या कीर्ती या वाणाची माहिती आज या व्हिडिओत बघणार आहोत थोडक्यात शॉर्टकटमध्ये. तर मित्रांनो नमस्कार, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी महेंद्र मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो आणि बाजूचं बेल आयकॉनचं सुद्धा बटन प्रेस करा, कारण की असे शेतीविषयी माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करत असतो, जे आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अंकुर कंपनीचं हे कीर्ती वाहन जे आहे एक चांगलं असं वाहन आहे, तर चांगलं उत्पादन देणारं वाहन आहे आणि बोंडाची मलिका म्हणून असं ओळखलं जाणारं वाहन आहे. आणि मित्रांनो, सत्तर टक्क्यापर्यंत पाच पाकळ्या एका बोंडामध्ये आणि चाळीस ते पंचेचाळीस बिया असं या वाहनाच्या एका बोंडामध्ये असणारे असं वाहन आहे. तर मित्रांनो, हे चांगलं असं वाहन आहे. मित्रांनो, याच्यामुळे आपल्याला चांगलं असं उत्पादन मिळू शकते, एकरी पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत चांगलं आपण नियोजन जर केलं तर. मित्रांनो, हे चांगलं वाहन आहे, आपण याची निवड करून लागवड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या या द अंकुर कंपनीच्या कीर्ती ह्या वाहनाची आपल्याला माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, कारण की ते बी आपल्या च्या चॅनलवर जुळतील आणि त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची अशी चांगली माहिती मिळणार. तर मित्रांनो, भेटूया तोवरी पुढील व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.